शून्य शून्य एकसष्ट बासष्ट. हा, तुमचा नंबर फिट करून ठेवलाय.
हं.
मुलगा आला की वेळ बघून तुम्हाला भेटतो.
नाही, पण मुलाला एकदा बघितलं असतं तर बरं झालं असतं. हो.
नाहीतर काय, आता एवढ्या लांबून आम्ही आलो आणि प्रवासाची दगदग झेपत नाही ना. त्यातल्या त्यात मला सुद्धा केवढी तयारी करावी लागते नाही?
हो ना. नाही, काय आहे की अबोलीने कुतुबला बघितलं असतं, कुतुबने अबोलीला बघितलं असतं, त्यांची पसंती नापसंती कळली असती, म्हणजे आपल्याला निर्णय घ्यायला बरं झालं असतं ना.
हं.
हो, मेला कुठे कडमडलाय कोण असतो.
अ?
अ काय म्हणालात का?
नाही नाही, म्हणजे काय एकुलता एक ना,
हा.
हां.
लाडात वाढलेला, पण अगदी सरळ मुलगा आहे हो, स्वच्छ मनाचा.
हम्म हम्म हम्म
खरं म्हणजे आता वेळ झाली यायची, पण काय वाटेत मित्रमंडळी भेटली असेल.
हं.
हम्म.
काय मित्रांचा गोतोळा खूप त्याचा.
अ, काय करतो मुलगा आपला?
हा
अ, ब
हा, साधारण म्हणजे बरंच काय करतो
हा.
हां.
खूप, म्हणजे इतका करतो की त्याला आवरणं मुश्किल आहे.
हं?
हम्म.
आप्पासाहेब यांना असं विचारायचंय की मुलगा नोकरी करतो ना?
नोकरी?
हां.
हा, अहो संस्थानिक आम्ही.
हां?
मी सुद्धा कधी नोकरी नाही केली.
हं.
अगदी शेवटी शेवटी कोळशाचा व्यापार केला, पण अंगाला रंग लागला ते तेवढं प्रॉफिट आमचं. <laughs> त्याचं काय, तीन चार भाडोत्री आहेत, दोन चार चाळी आहेत, त्यातनं सगळं आम्हाला मिळतं आणि आम्हा तिघांना खूप होतं.
हं.
त्या चौथा जरी आला तरी आम्हाला काही अडचण नाही.
<laughs>
हा, ते नाव काय हिचं?
अ? <laughs> अबोली.
हो.
<laughs>
नावाप्रमाणेच अबोल आहे.
आणि ही किती बडबडी.
किती वेळ झाला काय बोललीच नाही. हिला बोलता येतं ना?
अ?
तू बोलूच नकोस.
हं?
अरे नाही, नंबर तरी
हं?
ए ए ए अरे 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 असं काय, तुला काल बोललो नाही का आपल्याकडे पाहुणे यायचे आहेत?
मिळाला असता पूर्ण. काय पण
नेमका तुला तो अर्जंट फोन आला, तू गेलास.
हा
अरे पटकन यायचं नाही का?
हां.
येणार होतो पटकन, पण पार्टीच सोडायला तयार नव्हती.
हां.
हो हो, बघा बघा.
आणि हा काय पार्टीला सोडायला तयार नव्हता.
हा
हां, I mean party याला सोडायला तयार नव्हती.
हा
हा
पार्टी होतीच तशी सॉलिड.
सामान
हां, सामान म्हणजे पार्टी म्हटलं की सामान आलं नाही का?
सामान सामान सुमान होतं ना आता पार्टी म्हटल्यावर.
हा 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 बरं, तुझी ओळख करून देतो.
हा
हे जामनगरचे कवटे साहेब,
बरं, नमस्कार साहेब.
हां.
नमस्कार
त्या त्यांच्या मिसेस,
हो का, नमस्कार.
हां.
<laughs> नमस्कार.
आणि ही त्यांची मुलगी
हां.
नमस्कार.
हं?
आहे, आतमध्ये आहे.
हा हा, पण माझी का ओळख करून देत आहे?
अरे तुझं लग्न जमवतोय.
हं?
हम्म.
तरी तुला म्हणत होतो लग्न तू कशाला जमवतो, आप्पा आहेत ना. हं?
तुझं काम संपलंय, जा. आमच्या पर्सनल गोष्टीत लक्ष घालायचं नाही, जा चल.
अरे नाही नाही, थांब थांब थांब, मी तुझी पण ओळख करून देतो. हा समर
हां.
मेकअप मन आहे, मराठी सिरियल करतो, अंदाज आला असेल तुम्हाला.
हां. हं. हं?
हम्म.
हं.
आप्पासाहेब, आम्हाला तुमचा मुलगा आवडला.
हं.
अरे वा, मग वाट कसली बघताय, मुहूर्त शोधा.
हम्म. चला चला, येतो आम्ही आता, वरच्यावर यायलाच लागेल.
हो हा हा,
येतो आम्ही.
गुणी ग माझं बाळ ते. उल्लू लुल्लू लुल्लू.
जाताय ना फ्रेम मध्ये?
हम्म?
एक्सक्यूज मी, मला मदत करू शकाल? हॅलो, मला लिफ्ट हवी आहे, मिळेल?
Yes, why not.
<laughs>
<laughs> काय गाडी बंद पडली?
हो.
सुरू होत नाहीये?
हो ना.
आणि एका ठिकाणी अर्जंट पोहोचायचंय.
अगदी बरोबर.
दुसरा कुठला सोर्स नसल्यामुळे तुम्ही लिफ्ट मागताय.
हो.
आणि तुम्हाला असं वाटतं की मी तुमची अपेक्षा पूर्ण करू शकेन?
हो.
अरे मग या ना मग, प्लीज या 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 प्लीज या प्लीज या <laughs> या.
Thank you.
<laughs> नमस्कार. या कोण? हो तुम्ही कोण? हो चल उतरा.
<laughs>
कोण? <laughs> बघा ना.
यांनाच तर लिफ्ट हवी होती.
हा काय? अहो मला वाटलं
अ, नाही म्हणजे मी तुम्हाला सांगणारच होते, पण तुम्ही तुमचं बोलणं थांबवतच नव्हतात ना, आणि मलाही ते योग्य नाही वाटलं. <laughs> अ, कारण तुम्ही फार छान बोलता.
का?
हां हां.
हो thanks.
Thanks. खरं तर thanks मला तुम्हाला म्हणायला हवं. नाही म्हणजे माझ्याकडे सुद्धा गाडी आहे, पण मला वेगळ्या रूटने जायचंय ना.
हो बर.
हं. आणि माणुसकीच्या नात्याने मी यांना मदत करत होते, पण ती तुमच्यामुळे पूर्ण झाली बरं का.
हो
<laughs> म्हणून thanks, thank you so much. Okay, then bye.
हा Bye.
अहो चला ना, निघूया ना आपण.
हो निघूया ना, माणुसकीच्या नात्याने निघायलाच हवं.
<laughs>
चल. हे काय?
हं?
हा
अमर समर, ताबडतोब दोन स्टूल घेऊन या.
कशाला आप्पा?
आज दोघांना फासावर लटकावायचं आहे.
हं? अमर, मला वाटतं आपण दोन वर्षाचं भाडं नाही दिलं ते आप्पांना कळलंय.
अरे मग आता काय करायचं?
आप्पा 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 कशाला आमच्या जीवावर उठताय?
हा.
नाही म्हणजे आम्हाला माहिती आहे की आम्ही दोन वर्षाचं भाडं नाही दिलं.
हा.
काम मिळालं की लगेच देऊन टाकू.
हा आप्पा, आमच्या दया करा आप्पा, आम्ही सुद्धा तुमच्या मुलासारखेच आहोत ना.
हा हा आप्पा. हा आप्पा.
अरे काय मीटिंग चालली?
हम्म हम्म.
होय. अरे अरे
हे काय?
अरे
आम्हाला असं वाटतं ना, आम्ही दोन वर्षाचं भाडं नाही भरलं ना, त्याच्यासाठी आप्पा आम्हाला दोघांना लटकवणार आहेत.
हो.
हा अरे
नाही बरोबर आहे, मग भाडं भरा ना, भाडं बिडं काय भरत नाही आप्पा, बरोबर आहे, लटकवा दोघांना लटकवा इथे.
अरे
ए स्टूल घेऊन या,
ऐक ऐका.
आप्पा मी काय म्हणतो, अजूनही विचार करा ना.
मग सांगतो काय ते. आधी स्टूल घेऊन या.
जा ना पटकन, जा घेऊन या पटकन, जा चल.
अरे
आप्पा बरोबर आहे, भाडं देत नाहीत.
हम्म
आले आले, चला उभे राहा, चला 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 चला. थांबा, आप्पांना थुकायचंय.
हा
हा
हम्म
नाही पाच मिनिटं बोलायचंय.
हा
हा
पणजीला आणा.
हा
पणजीला आणा. झाली पाच मिनिटं, पणजीला आणा.
हम्म
पणजी कशाला आप्पा? पणजीला हे सगळं नाही बघवणार.
हा तिची काळजी करू नका, अरे ती खंबीर आहे. अरे आमच्या पणजोबाने तिच्या समोर अनेक शत्रूंची शिर धडा वेगळी केली आहेत,
हा
हा
है ना आप्पा?
हम्म हम्म
मी आणतो पणजीला,
हा
हं?
घाबरू नका.
ए, कुतुब
अरे ऐक ना, ऐक ना
पणजी, ए पणजी.
ए कुतुब ऐक ना आप्पा.
चल तिकडे.
हा
आप्पा आप्पा
ए तिकडे पॅकेट आहे माझं.
आप्पा फास्ट बरोबर आहे की नाही ट्रायल घेतलं की नाही?
हा
आता ट्रायल नाही, आता फायनल.
ये पणजी, ये आप्पा. पणजी पणजी, <laughs> आज तुझ्या समोर दोन मच्छर मारणार आहेत.
हा
काय कासव छाप अगरबत्ती लावून फक्त दोनच मच्छर मारणार?
आप्पा काय
आहेस ना? तिला हात द्याने स्टुलावर चढवा.
हा
हा,
मी अमर, हा
मी समर.
हम्म, मी पणजी.
ती स्टूल हम्म
स्टुलावरच चढायचंय ना, मग चढते ना मी. अरे माझ्या तरुणपणी मी एकटीच घोड्यावर बसायची. हम्म, हम्म.
जरा हात दे,
धर रे.
हा
खांदा दे. आम्ही याला खांदा द्यायला तयारच असतो.
हम्म, हम्म.
अहो आप्पा, अहो तुम्ही दोघं फासावर.
आपा आपा.
अहो काय काय झालं? काय काय एवढी मोठी चूक झाली आमची?
हा
आबोलीशी लग्न करणार आहेस की नाही?
ना नाही म्हटलं तर?
लाव.
आप्पा आप्पा, ए बघा आप्पा, तुम्ही ना सरळ सरळ ब्लॅकमेलिंग करताय.
हो हा
हे बघा, आत्महत्या करणं हा सामाजिक गुन्हा आहे.
हा हा.
आज जेवायला काय केलंय?
यमाला विचारतो नाही सांगतो. हा, लग्न करणार आहेस की नाही?
अरे कुतुब, असं काय करतोस? जन्मदाते तुझे. अरे आई नसताना तळ हातावरील फोडाप्रमाणे जपले तुला, त्यांची ऋण फेडायला नको का तुला? काय आप्पा?
हा, आणि पणजीकडून तुला खजिन्याची माहिती मिळणार आहे, तिला वाचवण्यासाठी हो म्हण.
हा हा
अरे मला त्या मुलीशी लग्न करायचं नाहीये आणि तुम्हाला माहिती आहे मी जर लग्न केलं तर लटकेन ना.
हा
हा
आणि जर नाही केलंस इथे आम्ही दोघंही लटकू.
हा
हा
तेव्हा मला माफ कर रे. आमचं रिझर्वेशन नसताना सुद्धा आम्ही गाडीत चढलो.
हा.
काय करणार, आहे कार्ड आहे ना, आमच्या मनासारखं वागत नाहीये आणि ऐकत सुद्धा नाही, म्हणून आम्ही चालती गाडी पकडली आहे. आता एक काम कर, माझ्यासाठी एक कॉट आणि हिच्यासाठी एक घोडा बुक कर. आम्ही येतो ताबडतोब. लाजवंती, डोळा नको मारूस, येतो तुझ्याजवळ. आम्ही जातो आमच्या गावा. लाव लाव लाव, आम्ही जातो आमच्या गावा.
आप्पा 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 आप्पा,
हा
मी तयार आहे लग्नाला.
काय सांगतो?
हा, पण एका अटीवर, जोपर्यंत माझं स्वतःचं ऑफिस होत नाही तोपर्यंत मी लग्न नाही करणार.
काय? अरे चालेल, चल लाव.
हो आप्पा.
हो.
ला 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 ला. अ, कोण आहात तुम्ही?
हे पकड, हे पकड, हे चल आमच्यावर.
का पकडताय? सोडा मला.
अरे चल आमच्यावर.
हेल्प मी, वाचवा मला, सोडा. Help me.
एक सोड, सोड, चल, चल. हा, हिला चो- एक
Cut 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 cut.
कोण आहे रे?
अरे तिथे कोण आहे? त्याला कळत नाही का शूटिंग चालू आहे म्हणून? त्याला बाहेर पाठवा बघू. प्रोडक्शन कोण?
ओ सॉरी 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 sorry सॉरी, ते मला सॉरी सॉरी भाऊ भाऊ सॉरी सॉरी, मला वाटलं ते
अरे कोणी नाहीये का इथे?
अरे सॉरी हा, सॉरी सॉरी, तुम्ही जावा प्लीज. हा please please, sorry sorry. Director Saheb सॉरी हा, सॉरी
हा हा ठीक आहे ठीक आहे.
सॉरी सॉरी. हा
अरे यार कुतुब यार, तू इथे कशाला आलास? दिसत नाही शूटिंग चालू आहे.
आणि तुला आत्ताच सांगतोय, इथे पैसे मागायला आला असेल ना तर माझ्याकडे एकही पैसा नाही. अरे ह्या शूटिंगमधून एकही पैसा मिळाला नाही मला.
अरे तसं नाही रे, मी सहज चाललो होतो, मग कळलं चायला एका मुलीला दोघं जण छळतायत. एकतर आपल्या शहरात किडनॅपिंगचे प्रकार किती वाढलेत माहितीये ना, म्हणून मध्ये पडलो.
हा,
मग कळलं शूटिंग चालले.
नशीब आमचं की आमच्या डिरेक्टरला माहित नाही तू माझा मित्र आहेस ते, नाही तर माझी चांगलीच.
काय रे, ही हिरोईन कोण आहे?
हा
कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय हिला.
अरे हातावर मोजणे इतके पण पिक्चर नाही केले तिने, एवढी फेमस नाही रे ती.
हा
मुळात तिच्या वडिलांना तिने सिनेमात काम केलेलं अजिबात आवडत नाही. हो मोनी
काही नाव काय? नाही तिचं नाही, तिच्या वडिलांचं.
भुजंगराव चावरे.
अच्छा, चा चावरे, मोनी चावरे.
का रे, काय झालं?
नाही काय नाही काय नाही. तिचे वडील करतात काय?
थपाक गँगस्टर आहेत ते.
अच्छा तेव्हाच.
काय?
नाही नाही तेव्हाच काळा पैसा पिक्चर मध्ये टाकतोय.
हा मग
<laughs> अच्छा असं आहे काय? तू जरा याच्याशी गप्पा मार, मी तिच्याशी गप्पा मारतो.
ए, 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 अरे हसतोस काय? आईला चल.
हॅलो, मी समर, स समर धरसोडे.
हॅलो. हं? हं, हं.
ह्या आधी आपण भेटलोय, आठवते का तुम्हाला?
हो हो हो.
हा तेच म्हणलं मी.
<laughs>
<laughs> बसू मी इथे? हा बेस्ट बेस्ट.
हां बसा ना.
काय त्यावेळेस पण माझा मस्त पचका केला होता तुम्ही, <laughs> आता पण मस्त पचका झालाय. <laughs> By the way, acting solid करतेस तू?
<laughs> हां,
ओ ओ I am sorry, direct अरे तुरे करतोय मी.
it's okay, it's okay.
हा
Actually माझ्या बाबांना आवडत नाही मी सिनेमात काम केलेलं.
हो
नाही म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की एका समाजसेविकेच्या मुलीने सिनेमात काम केलेलं योग्य दिसत नाही ना. हं.
समाजसेवक काय, पंख पसरून झेप घेण्याआधीच त्यांनी तुझे पंख छाटलेत. <laughs> अरे सिनेमाच्या पडद्यावर झळकणारी तू एक शुक्राची चांदणी आहेस <laughs> हे त्यांना कळलेलं दिसत नाहीये. <laughs> काय म्हणावं त्या करंट्याला,
आ?
म्हणजे वडिलांना म्हणत नाही मी, नशिबाला.
हं.
काय म्हणावं त्या करंट्याला म्हणजे नशिबाला.
हां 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 हां.
<laughs> अरे हिरोईन मध्ये जे मटेरियल लागतं ते सगळं मटेरियल तुझ्याकडे आहे. ते म्हणतात ना, काखेत कळसा आणि गावाला वळसा, दुसरं काय.
बाय the way, तुम्ही काय करता?
झोल ज झोल झोल नावाची एक मोठी कंपनी आहे.
आ?
ज जहाज आहे, मोठं जहाज, त्यावर असतो मी.
हां.
मरीन इंजिनियर आहे.
ओ.
पण कंटाळा आलाय त्या नोकरीचा. काय त्या नोकरीत काय तथ्य नाही, राम नाहीये, म्हणून मी नोकरी आता सोडून देणार आहे. मोठा बिझनेस करणार आहे.
हं.
बघू आता तुझ्या आप्पा, देव बाप्पा कशी साथ देत आहेत ते.
आ? <laughs>
<laughs>
मॅडम शॉर्ट रेडी आहे.
येस.
आणि.